सुमारे 2500 वर्षापासून बैल हा तामिळनाडूच्या लोकांचा श्रद्धा आणि परंपरेचा भाग आहे. येथील लोक शेतात पिके पिकल्यानंतर दरवर्षी मकर संक्रांती या दिवशी पोंगल हा सण साजरा करतात. त्याच तामिळनाडूत जल्लीकट्टूमुळे एकाच दिवसात 7 जणांचा मृत्यू झाला. बैल मालक आणि प्रेक्षकांसह 400हून अधिक जखमी झालेले आहेत, तर 2 बैलांचा यामध्ये जीव गेलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी धनंजय किल्लेदार आणि तुम्ही पाहतात आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच Navin kaytar. तामिळनाडूतील विविध जिल्ह्यामध्ये गुरुवारी पोंगलच्या निमित्तानं आयोजित जल्लीकट्टू उत्सवात 7 जणांचा मृत्यू झाला. गर्दीतून बैल पळवणाऱ्या या खेळात एकाच दिवसात 400हून अधिक जण जखमी झाले. पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार शिवगंगई जिल्ह्यातील सिरवाल मंजूरविट्टू येथे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. तो या खेळात सहभागी झाला होता. त्याचवेळी मदुराईतील अलंगनालूर येथे खेळ पाहण्यासाठी आलेल्या एका प्रेक्षकाला बैलानं जखमी केलं. रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. त्याचवेळी विविध जिल्ह्यामध्ये जल्लीकट्टूमुळे आणखी 5 लोकांचा मृत्यू झाला. तर मंडळी, नेमका जल्लीकट्टू म्हणजे काय आणि तो का साजरा केला जातो याबद्दल जाणून घेऊया. सुमारे 2500 वर्षापासून बैल तामिळनाडूच्या लोकांचा श्रद्धा आणि परंपरेचा भाग आहे. येथील लोक शेतात पिके पिकल्यानंतर दरवर्षी मकर संक्रांती या दिवशी पोंगल हा सण साजरा करतात. तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणजे लाट किंवा उकळणं. या दिवशी ते नवीन वर्ष सुरू करतात. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी बैलाची पूजा केली जाते. मग जल्लीकट्टू सुरू होतो. याला मानकुविरुट्टू असेही म्हणतात. हा खेळ पोंगल सणाचा एक भाग आहे. हा एक खेळ ज्यात बैलाला गर्दीत सोडले जाते. या खेळात भाग घेणारे लोक बैलाला कुबड धरून नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. जो अनेक बैलांचा कुबड जास्त काळ धरतो तो या सणामध्ये विजयी ठरतो. तामिळनाडूतील लोक बैलाला भगवान शंकराचं वाहन मानतात. जल्लीकट्टूचा इतिहास 100 ते 400 इसवी सन पूर्व आहे, जेव्हा भारतातील आयर्स एक वंशीय गट तो खेळ खेळत असे. त्यांचे नाव जल्ली आणि कट्टू या दोन शब्दापासून बनलेले आहे. जल्लीकट्टूमध्ये जेव्हा बैल मरतो तेव्हा खेळाडू मुंडन करतात आणि अंत्यसंस्कार करतात. तामिळनाडूतील लोक बैलाला भगवान शंकराचं वाहन मानतात. त्याच्यासाठी बैल हा भाऊ आणि वडिलांसारखा असतो. त्याच्या निधनानंतर त्यांच्या नातेवाईकांना शोक संदेश पाठवले जातात. त्यांचा मृतदेह फुलांनी सजवून मानवाप्रमाणेच ते अंत्ययात्रा काढतात आणि त्यांना पवित्र ठिकाणी दफन करतात. घरी परतल्यानंतर ते मुंडन करतात. गावातील लोकांना अंत्यसंस्काराप्रमाणे रीतिरिवाज केले जातात. काही दिवसांनी त्या बैलाचं मंदिरही बांधले जाते आणि दरवर्षी पूजाही केली जाते. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Navin kaytar चॅनेलला सबस्क्राईब करा.